हे अतिमहारुद्र यज्ञ संकल्पित काही वर्षापासून असं डोक्यात होतंच, करण्याचा संकल्प होता आणि ह्या एक अति म्हणजे मोठा एक महाप्रयोग पण आहे आणि याच्या मागं विज्ञान एक मोठं दडलेलं आहे आणि अध्यात्मावरच विज्ञान घडलेलं आहे. विज्ञानावर अध्यात्म होऊच शकत नाही, म्हणून एक अध्यात्माची एक खोज म्हणून हे पाहण्यात आलेलं आहे असं की या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जी पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल, वेगवेगळे आनंद मिळेल आणि भर भरपूर आहे, एकदम एवढं काही सांगता यायचं नाही, पण त्या माध्यमातून संकल्प घेतला गेलेला आहे इथं नागनाथ संस्थान परमेश्वराच्या महादेवाच्या पिंडीवर आणि तो संकल्प आज ते पूर्णच झालेला आहे. आणि तो संकल्प ज्यांनी जे ठरवलेला ते देवाच्या भोवती आपण ठरवलेले एखादी एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळत गेली आणि त्या परमेश्वराने ते करून घेतलं. आदर्श स्वरूपानं सगळं ते इथं प्रगट झालं आणि असं प्रगट होता होता विशाल प्रगट झालं. त्याची अनुभूती आम्ही मला जी अनुभव आणि कानाचंडोळाचा जे भरम मिटवायचा होता, एक दैविक शक्ती खरंच आहे का काय म्हणायचे, कशाचा देव आणि कशाचं काय, तर मग आता प्रत्यक्षात मी स्वतः पाहिला. म्हणजे ते काय जे जे दिसते ते ते नाही, जे दिसत नाही ते सूर्यप्रकाश इतकं आटल, हे दिसणारी वस्तुस्थिती नाही, पण मी अनुभवतोय सध्या आज. यांना तुम्ही काहीच विनंती करणार नाही, काही म्हणणार म्हणणार पण नाही, पण यांनी प्रत्यक्षात जसं स्वप्नात काय उठले की डबल विसरून जाते, तसं हे स्वप्नासारखाच कार्यक्रम झालेला आहे. याच्यावर काही सांगता यायचं नाही. आता याचं नऊ दिवसांत मला नक्की कळेल की काय काय होणार आहे आणि काय काय नाही. मग तसा उद्देश काहीच नाही, सहज एक निसर्गाला काहीतरी मिळावं आपल्यापासून आणि ईश्वर शांती या सगळ्या ईश्वराचं चांगलं शांत समाधान शांती सगळं मिळावं, हेच माझा एक उद्देश आहे.